शेतकरी मित्रांनो नमस्कार, Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 23 सप्टेंबर 2025 रोजीचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये फक्त एका राज्यामध्ये सगळ्यात जास्त दर आहे आणि तो दर आहे फक्त आणि फक्त राजकारणामुळं. कोणते राज्य आहे ते आपण जाणून घेणार आहोत आणि इतर राज्यांची परिस्थिती देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काय आहेत आजचे भाव आणि तेजीमंदी कशा प्रकारे दिसते का हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. मित्रांनो, CCI नोंदणी अजून चालू आहे आणि CCI जे 150पर्यंत CCI फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. यावरून तुम्ही समजून जा की CCI कशासाठी लावले जात आहेत. अर्थातच जे काही भाव वाढणार आहेत हे भाव पाडण्यासाठीच फक्त CCIची उभारणी केली जाते. त्यामुळं एवढं खुश होऊन चालणार नाही की आपल्या कापसाला 8100 रुपये भाव मिळतोय. 8000 रुपये 100, 8100ने काहीही होत नाही. 8100ने आपलं या वर्षीचं कापूस उत्पादन निघणार आहे 5 ते 6 क्विंटल. 8000 रुपयांनी तुमचं होणार काय? खत, बियाणं, फवारणी आणि डवरणी एवढ्याचाच खर्च 40,000 रुपये होतो. मग ह्या भावाने होणार काय? तर याच्यासाठी आपल्याला CCI नोंदणी जरी केली असेल परंतु कापूस न घालणं हा एक सोपा पर्याय आहे. आता पाहूयात परिस्थिती काय. तर 29 mmमध्ये 54,800 रुपये दर आहे. गेले 4 दिवस झालेत रेट हललेला नाही आहे, म्हणजे तेजी अजिबात दाखवलेली नाही. मुळात तेजी आहे परंतु तेजी दाखवलेली नाही आहे. मग 54,800 जर भाव ठेवला तर काय होणार आहे दराचं? तर <clears throat> 7,400 रुपये ते 8,000 रुपये दर हा राहणार आहे. 30 mmमध्ये म्हणजे लांब धाग्याचं जर असेल तर 55,500 रुपये म्हणजे साधारण 8,000 रुपये प्रति क्विंटल ते 8,600 रुपये प्रति क्विंटल एवढाच दर असणार आहे. आता याच्या पलीकडे बाकीच्या राज्यांमध्ये काय, तर मध्य प्रदेशमध्ये 54,800 रुपये दर आहे, सेम आपल्यासारखा आहे. पंजाबमध्ये सुद्धा 54,800 रुपये आणि हरियाणामध्ये सुद्धा 54,800 रुपये. त्यानंतर राजस्थानमध्ये आहे 54,700 रुपये, आपल्यापेक्षा 100 कमी. गुजरातमध्ये आहे 55,700, आपल्यापेक्षा जवळजवळ 1,000 रुपये जास्त. आणि तेलंगणा, कर्नाटका आणि ओडिसा या राज्यामध्ये आहे 53,600, म्हणजे आपल्यापेक्षा जवळजवळ 1,200 रुपये कमी. म्हणजे एकीकडं रेग्युलर मार्केटपेक्षाही 1000 रुपये रेट कमी आहे, एकीकडं ठीकठाक रेट आहे आणि एकाच राज्यामध्ये फक्त 1,000 रुपये जास्त दर आहे. आता मला सांगा मित्रांनो, याला राजकारण नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? बाकी तुम्ही हुशार आहात, समजून घ्या. तेजी मार्केटमध्ये आहे कारण कापूस नाहीच आहे आपल्याकडं. महाराष्ट्रामध्ये जेवढा पण कापूस होता या कापसामधली फक्त 50% कापूस उत्पादन होणार आहे. राजस्थानमध्ये कापूस 50%च होणार आहे. पंजाब हरियाणामध्ये, पंजाबमध्ये तर तुम्ही पाहिली पूर परिस्थिती काय राहिला. हरियाणा, मध्य प्रदेश, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये कापूस उत्पादनावर फटका बसलाय आणि हरियाणामध्ये सुद्धा काही प्रमाणावर फटका बसलाय.
तेलंगणा, कर्नाटक आणि उडीसा राहिले ही तीन राज्य. तर या तीन राज्यांमध्ये जेवढं एका महाराष्ट्रामध्ये उत्पादन होतं तेवढं या तीन राज्यांमध्ये होतं. त्यामुळं खूप काही मोठं उत्पादन नाही आहे, तरीसुद्धा इथं मात्र भाव पाडले जाणार आणि शेतकरी उघडा केला जाणार. बाकी तुम्ही हुशार आहात मित्रांनो. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओला शेअर जास्तीत जास्त करा आणि डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.